पंचगंगा नदीत होड्यांचा भव्य शर्यतीचा थरार. प्रथम क्रमांक मानकरी ठरला तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी, इचलकरंजी. होड्यांच्या शर्यतीचा थरार पाहण्यासाठी हजारो संख्येने जलक्रीडाप्रेमींनी उपस्थिती दाखवली. पंचगंगा नदीकिनारी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाच्या वतीने होड्यांचा भव्य शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. 15 ऑगस्ट रोजी पंचगंगा नदीवरील श्री गणेश मंदिर परिसरात ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोक स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली रंगतदारपणे स्पर्धा झाली. यावेळी शर्यतीत विविध गावच्या 11 बोट स्पर्धकांनी भाग घेतला. प्रथम शर्यतीचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला. बक्षीस वितरण समारंभ निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र काने यांच्या हस्ते व शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे, बाळासाहेब कलाकते, माजी नगरसेवक दिलीप मुथा, सुनील तोडकर, प्रकाश पाटील, धनराज खंडेलवाल, के. व्ही. पालनकर, बाबासाहेब बोने पाटील, संग्राम स्वामी, युवराज माळी, प्रमोद बचाटे, राहुल जानवेकर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रथम क्रमांकाचे विजेत्या ठरल्या तरुण मराठा बोट क्लब. त्यांना रोख 21,001 रुपये व शिल्ड देऊन गौरवण्यात आले. तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस रॉयल कृष्णा बोट क्लब सांगलीवाडी, 15,001 रुपये व शिल्ड देण्यात आले. तृतीय क्रमांकाचे बक्षीस डिग्रज बोट क्लबने पटकावले. त्यांना 11,001 रुपये व शिल्ड. तर चौथ्या क्रमांकावर राहिल्या वरदविनायक बोट क्लब, 7,001 रुपये व शिल्ड देऊन गौरवण्यात आले. याशिवाय पहिल्या चार क्रमांकाच्या पुढे स्पर्धा पूर्ण करणाऱ्या प्रत्येक होडीस 1,000 रुपयाचे मानधन देण्यात आले. या स्पर्धेला पोलीस प्रशासनासह महापालिका यांचे सहकार्य लाभले. श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ, श्री वरदविनायक बोट क्लब इचलकरंजी यांनी शर्यत यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. शर्यतीचा निकाल: प्रथम क्रमांक तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी, द्वितीय क्रमांक रॉयल कृष्णा बोट क्लब सांगलीवाडी, तृतीय क्रमांक डिग्रज बोट क्लब, चतुर्थ क्रमांक वरदविनायक बोट क्लब.